नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. काल आपण एक व्हिडिओ दिला होता ज्याच्यामध्ये आपण बघितलं की अल्टरनेरिया सोलानी या नावाच्या बुरशीमुळे जो लवकर येणारा करपा आपल्या पिकामध्ये येतो, तसंच फायटोप्थेरा इन्फिटन्स या नावाच्या बुरशीमुळे जो लेट येणारा करपा आपल्या पिकामध्ये येतो, नेमकी तो काय येतो, त्याच्यावरती काय उपाययोजना मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि 100% आपण त्याच्यावरती कसं नियंत्रण भेटवू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, पहिली गोष्ट, जेव्हा साक्षम आर्द्रता ही 90% पेक्षा जास्त जाते ना, त्यावेळेस ह्या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये आपल्याला दिसून येतो. दुसरी गोष्ट, टेम्परेचर 16 ते 18 डिग्री सेल्सिअस पर्यंत जेव्हा येतं तेव्हा सुद्धा याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती आपल्याला दिसून येतो. जो फायटोप्थेरा इन्फिटन्स आहे हा जर आपल्या पिकावरती आला तर भरपूर साऱ्या पद्धतीने आपण याच्यावरती उपचार करू शकतो आणि 100% याला नियंत्रित करू शकतो, याची शाश्वती देतो. आणि पुढे काय उपचार आहे ते मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी एक गोष्ट, आपले जे पानं असतात ते पानं करपल्यासारखे जेव्हा दिसायला लागतात आणि त्याच्यावरती गोलाकार चेंडूसारखे डाग दिसायला लागतात, ते काळपट असो तपकिरी रंगाचे ते डाग असतात, नंतर तेच डाग फळावरती दिसून येतात आणि ते डाग इतके वाढतात की फळाचा पूर्ण आकार ते मापेपर्यंत सुद्धा त्यांची वाढ होत असते. मग याला कंट्रोल करणं हे शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे, कारण जर आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर रोगमुक्त पीक ज्याच्यावरती बायोटिक स्ट्रेस यायला नको, ही गोष्ट शेतकऱ्याला चांगलीच ठाऊक आहे. मग ह्या गोष्टींपासून संरक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे पुढील गोष्टी आपण बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही मेटाक्झिल 35% असणारं कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट 250 ग्रॅम वापरू शकता प्रति एकर या हिशोबाने. त्याच्यानंतर अँट्राकॉल, ज्याच्यामध्ये प्रोपिनेप 70% येतं, ते अँट्राकॉल तुम्ही 600 ग्रॅम प्रति एकर या हिशोबाने वापरू शकता. मार्केटमध्ये जे कवच भेटतं त्याच्यामध्ये क्लोरोथॅनॉल हा घटक 75% येतो, हे कवच जरी तुम्ही 250 ग्रॅम वापरलं प्रति एकर या हिशोबाने तरी चालतंय. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जे ॲक्रोबॅट भेटतं ज्याच्यामध्ये डायमिथोमार्फ हा घटक येतो, हे 50% हा घटक येतो, हे जरी 250 ग्रॅम वापरलं तरी तुम्हाला चांगले रिझल्ट भेटू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो बरेच सारे प्रोडक्ट आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड सुद्धा याच्यावरती चालतं. त्याच्यानंतर मॅटको म्हणून जे मार्केटमध्ये भेटतं ज्याच्यामध्ये मेटाक्झिल 8% आणि 64% मँकोजेब हे दोन घटक येतात, हे 500 ग्रॅम वापरलं तरी चालतं. जे रिडोमिल गोल्ड आहे ज्याच्यामध्ये मेटाक्झिल 4% आणि मँकोजेब 64% येतं, हे रिडोमिल गोल्ड जरी 500 ग्रॅम वापरलं प्रति एकर या हिशोबाने तरी तुम्हाला बेस्ट रिझल्ट देतं. मी सांगितलेलं जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट मी रिकमेंड केलेले जे लेट करपा म्हणजेच ज्याला लेट ब्लाइट असं सुद्धा आपण बोलतो, हा जर आपल्या पिकावरती आला तर यांपैकी कुठलाही फवारा तुम्ही अदलून बदलून वापरला तर तुम्हाला चांगले रिझल्ट भेटू शकता. त्याच्यानंतर सिजेंटा कंपनीचं मार्केटमध्ये जे रिव्हर्स नावानं प्रोडक्ट भेटतं ज्याच्यामध्ये मॅन्डिप्रोप्रॉमिड 23.4% येतं, ते जरी 160 ml प्रति एकर या हिशोबाने वापरलं तरीही रिझल्ट येतं. बरेच सारे आणखी बुरशीनाशके, प्रत्येक बुरशीनाशकाबद्दल एकाच व्हिडिओमध्ये बोलणं थोडं चुकीचं असेल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये एकाच बुरशीनाशकाबद्दल किंवा प्रत्येक बुरशीनाशकाबद्दल एकाच व्हिडिओमध्ये बोलणे दोन्ही समीकरण बसत नाही. शेतकऱ्याला काहीतरी परफेक्ट देण्याचा आपला प्रयत्न असतो की जी बुरशी आहे नेमकी त्या बुरशीवरती कुठलं रसायन अतिशय व्यवस्थितरित्या काम करतं. WP formulation बेस्टच असतं लेट येणारा करपा असेल तर. मग या पद्धतीने तुम्ही उपचार करू शकता. आणि ज्या काही येणाऱ्या समस्या शेतीमध्ये तुम्हाला असतील की शेतकऱ्याला हा प्रॉब्लेम कळत नाही, हे का होतंय ते कळत नाही, असं काही वाटत असेल तर नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा. लवकर उत्तर देण्याचा नेहमी प्रयत्न असतो, पण काही कारणास्तव ते जमत नाही तर अशा वेळेस माफी असावी. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जे काही फवारे घेताल त्याच्याबरोबर चांगली सेवर वापरायची आहे. सेवरचे फायदे पुन्हा पुन्हा सांगू शकत नाही, बरेच सारे फायदे. सेवरवरती आणखी एक पूर्ण व्हिडिओ बनवूया की सेवर का महत्वाचे असते आणि बरेच साऱ्या सेवरचा आपण एक डेमो घेऊया आणि डेमोमध्ये तुम्हाला कळेल की कुठली सेवर नेमकी बेस्ट आहे, तेही सांगण्याचा शेतकऱ्यापर्यंत आपला प्रयत्न असेल. दुसरी गोष्ट, झाडामध्ये जे मायक्रोन्युट्रिएंट आहे त्यांची पूर्तता करणं का महत्वाचं असतं. आणि आणखी एक अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून आपली जशी मदत झाली आहे तशी इतर शेतकऱ्यांची सुद्धा मदत होईल. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण असेच माहितीपूर्ण आणि तगडे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतील. Stay tuned.